ओम सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, कालच्या भागात आपण परशुराम पंत तृप्त मनाने निर्याणाकडे जाण्यास सिद्ध झाले होते आणि आवळी भोजन, गोडबोल्यांच्या घरातील सर्व सणावरांचे गावकऱ्यांनी केलेले कौतुक यांच्या स्मरणाने पंतांच्या मलान मुद्रेवर हास्याची रेषा उमटली येथपर्यंतचा भाग ऐकला होता. त्या पुढचा नववा वाचन भाग आज ऐकूया. आजोबा, काय रे अप्पा, दारात का उभा? ये बस असा इथे माझ्याजवळ. आप्पा त्यांच्या हंतरुणावर बसला. आजोबांच्या सुरकुतलेल्या हातावरून आपला कोवळा हात फिरवत म्हणाला, आज पण बरं नाही का आजोबा तुम्हाला? तसं बरं आहे रे, पण उठायचा हुमका नाही होत, स्वस्थ पडून राहावेसे वाटते. का रे बाळा, तुझं काही काम होतं का? काम नव्हे पण. अरे असा गुळमुळतोयस काय? सरळ सांग हो मनातले. परवाचं ते स्तोत्र अर्धच राहिलंय. कुठले रे? मारुतीचे. हात तिच्या, एवढेच ना, मग आत्ता शिकवतो. पण तुम्हाला तर उठवत नाही, बरं नाही. खुळा की काय तू अप्पा? अरे मारुतीचं स्तोत्र आहे ते, बरे नसले तर बरे वाटेल, शक्तीच आहे तशी त्यात. नुसते म्हणायला लागले की अंगात संचारते. बलभीमासारखे आपणही पर्वत उचलून भराभर फेकावेसे वाटते. आणि खरोखरच पंत ताडकन उठत म्हणाले, चला म्हणा, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. हे तर पाठ सुद्धा झालाय आजोबा. काय सांगतोस काय? खरंच झालंय म्हणू? पण मग दुसरे कुठले म्हणालास ते? बिभीषणाने केलेले. हा हा, ते होय, त्याला कवच म्हणायचे. कवच म्हणजे चिलखत. शिवाजी महाराज घालीत असत. भाऊंच्या पुस्तकात आहे लिहिलेलं, भाऊच्या पुस्तकात आहे लिहिलेलं. मोठ्या भावाच्या तोंडून ऐकलेली माहिती आप्पानं चटकन सांगितली. तेव्हा आजोबा कौतुकाने म्हणाले, तुझा अर्थ तसा बरोबर आहे, पण चिलखत ही वस्तू आहे. ती लढाईच्या वेळी कोटासारखी अंगावर घालतात, त्यानं केवळ शरीराचं रक्षण होतं. पण कवचाने देह, मन, बुद्धी या सर्वांचं रक्षण केलं जाते. शिवाय हे मंत्र आहेत, वस्तू नव्हे. हे बघ, प्रत्येक देवतेचे असे कवच आहे, शक्तीचे, शिवाचे, नारायणाचे. योग असता तर मला येतात तेवढी शिकवीन हो हळूहळू तुला. आज आपण हनुमान कवच पूर्ण करू. आजचा दिवस आपला, हातातला क्षण तेवढा भरवशाचा, पुढच्याचे कुणी सांगावे. आप्पाला समोर बसवून पंतांनी त्याला स्पष्ट शुद्ध वाणीने श्रद्धापूर्वक संथा दिली. त्यांच्या गंभीर प्रौढ शब्दोच्चारापाठोपाठ आप्पाचा कोवळा कोमल स्वर उमटत होता. मंद्र सप्तकातल्या सुरांना तार सप्तकाची किनार लावावी तसा. त्या नादलहरींच्या आवर्तात शक्तिशाली बीजांच्या प्रभावानं दोघंही मंत्रमुग्ध झाले. परशुराम पंतांच्या मिटल्या डोळ्यापुढे हनुमंताची आराधना करणाऱ्या भक्त बिभीषणाची मूर्ती साकार झाली. तर आप्पाच्या बालमनात मारुती येऊन उभा राहिला. त्याला वाटलं महाप्रतापी वायुपुत्राचा वज्रदेह आपल्या भोवती भक्कम तट उभारतोय, आपल्या सर्वांगावर कवच घालतोय. या तल्लीनतेतून प्रथम बाहेर पडले ते परशुराम पंत. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तू असे म्हणून त्यांनी हात जोडले. मग ते आप्पाला म्हणाले, हे कवच 3 वेळा कसे म्हणायचे, तीर्थ कसे करायचे हे माझ्या स्तोत्रांच्या वहीत मी लिहून ठेवले. ते सर्व करायचं आणि मग श्री सद्गुरू माऊलींचं स्मरण करून तीर्थ स्वतः घ्यायचं, दुसऱ्यांना द्यायचं. त्यांच्या कृपेने सर्व अरिष्ट दूर होतात. आलं ना ध्यानात? होय, पण आजोबा सद्गुरूंची आठवण करायची म्हणजे कुणाची आठवण करायची? तुमची? भलतच काय, माझी तेवढी लायकी नाही हो. मी आपलं तुला शिकवले इतकेच. बरे का आप्पा, नीट लक्षात ठेव. असे शिकवणारे केवळ संथा देणारे असतात ते नुसते शिक्षक. गुरुमंत्र देणारा तो मंत्रगुरु, पण मोक्षदाता होतो तोच सद्गुरू. ते कुठे असतात आजोबा, मला भेटतील? आप्पानं मोठ्या उत्सुकतेनं विचारलं. का नाही भेटणार, अवश्य भेटतील. आपली ज्ञानेश्वर माऊली सांगते तसे आपोआप भेटतील. तुझी तर वाटच पाहत असतील ते. तुमचे सद्गुरू कोण हो आजोबा? वाडीचे महाराज, तुझ्या आजीला ज्याने आशीर्वाद दिला होता तेच. हे बघ अप्पा, सद्गुरू प्रत्यक्ष भेटेपर्यंत आपण आपला ब्रह्मानंदम परमसुखदम हा श्लोक म्हणावा आणि श्री दत्तगुरूंना नमस्कार करावा. ते आदिगुरु आहेत, सगळ्या संप्रदायाचे मूळ तेच, परम गुरु सद्गुरू.
सद्गुरू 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 असं म्हणता म्हणता पंत तल्लीन झाले. त्यांच्या मिटल्या डोळ्यापुढे महाराज उभे राहिले. कृष्णामाईचा प्रवाह, श्रींच्या पादुका, त्यांना प्रदक्षिणा घालणारी त्यांची गंगा. त्यांचं हृदय प्रेमगंगेनं भरून आलं. डोळ्यावाटे ओसंडून वाहू लागलं. आनंदाच्या अनिवार्य लहरी अंतरी उचंबळून आल्या. त्या आवेगानं त्यांची वृद्ध देहयष्टी थरथरू लागली. आप्पा अवाक होऊन थोडा वेळ बघतच राहिला. असं एकदम काय झालं आजोबांना? मग हळूच डोळे पुसत म्हणाला, आजोबा काय होतंय तुम्हाला? काही नाही रे. मग पाणी काय येतं डोळ्यातून? आणि कापताय किती? थंडी वाजते का? डोकं दुखतंय का? नाही रे बाळा, दुःखाचं नावच उरलं नाही कुठे. आनंद आनंद आनंदच आहे सगळा. आजोबा असं म्हणाले खरे, पण आप्पाची काही समजूत पटली नाही. आजोबांना काहीतरी होत आहे निश्चित. त्यानं पुन्हा विचारलं, तात्यांना हाक मारू का आजोबा? पंतांनी मानेनच नको म्हटलं. त्यांना यावेळी कुण्णी कुण्णी नको होतं. त्यांच्या लाडक्या आप्पाचा चिमणा हात आधाराला होता आणि देवघरात चाललेला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ कानावर पडत होता. आणखी काय हवं? न मागताच सद्गुरूंनी सगळं दिलं होतं. जाणीव जागती होती, चेतना सांगाती होती. पंत एकाग्र होऊन ऐकत होते. आत विष्णुपंत म्हणत होते, हिरण्यगर्भा शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्दोक्षजा ऋतुसुदर्शन काल परमेष्टी परिग्रहा सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो नानमुत्तमम् आदित्यो ज्योतिरादित्या सहिष्णुर्गतिसत्तमहा. आप्पानं आजोबांच्या हातातून आपला हात हळूच काढून घेतला. त्याच्या बालमनाला एक उपाय सुचला. तो देवघरात गेला. तात्या सहस्त्रनाम म्हणण्यात गुंग झाले होते. आप्पांकडे त्यांचं लक्षच गेलं नाही. आप्पानं आजोबांचं मृगाजीन घातलं, पळी पंचपात्री ताम्हण जवळ घेतलं, फुलपात्रात पाणी घेतलं आणि पद्मासन घालून ओम केशवाय नमः असं म्हणून आचमन घेतली. मग भाऊंचा ऐकून ऐकून पाठ झालेला गायत्री मंत्र मनोभावे म्हटला. त्या पाण्यात आजोबा तीर्थ करताना करीत तसा अंगठा बुडवून सद्गुरु स्मरण म्हणून ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम हा श्लोक म्हटला आणि आपल्याच मनानं आपल्याच रीतीनं सिद्ध केलेलं ते भावतीर्थ घेऊन तो आजोबांजवळ आला. पंत अजूनही तसेच पडून होते. विष्णू सहस्त्रनामाचं अमृत सेवन करीत होते. अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञ सर्वतो मुखा. आजोबा, तोंड उघडा आजोबा.
हं, उघडा ना, मी तीर्थ करून आणलाय, तुम्हाला बरं वाटेल, घ्या. तरी देखील आजोबा तोंड उघडीनात की डोळे उघडून पाहिनात. आता मात्र आप्पा गोंधळला. त्यानं त्याच्या मिटल्या ओठांवर तसंच थोडं तीर्थ घातलं, त्यांच्या डोळ्यांना लावलं आणि तो पटकन आत आला. फुलवाती करीत असलेल्या बाईंचा हात धरून म्हणाला, बाई आजोबांना बरं नाहीये, चल त्यांना हाक मारून उठव तू. अरे लागला असेल जरा डोळा, कशाला उठवायचे उगीच, काही काम का खोळंबलंय तुझे? झोपले नाहीयेत ग, त्यांना होतंय काहीतरी, डोळ्यातून पाणी येतंय, अंग कापतय, थंडी भरलीये. अगो माझे बाई, मग धाबळी तरी घातलीस का नाही त्यांच्या अंगावर? चल, असे म्हणून ती पटकन उठली. दोघंही पंतांजवळ आली. आजोबा आजोबा, म्हणजे काय होतंय? बायक्कानं विचारलं. पण पंतांचं कुणाकडे लक्ष नव्हतं. ते ऐकत होते केवळ नाम. देवघरात चाललेला पाठ संपत आला होता. नरो मुक्तिम वाप्नोति चक्रपाणेर्वचो यथा विलयम यान्ति पापानि चान्य पापस्य का कथा सर्व पाप विनिर्मुक्तो विष्णुलोकम स गच्छति. पंत बोललेनात, हलेनात. तेव्हा बाईनं तापलेत की काय असं पुटपुटत त्यांच्या पायांना हात लावला आणि ते शहारले. पाय गार गार पडले होते. बाई घाबरून म्हणाली, आप्पा भाऊजींना हाक मार बघू. रखमाई, अगं हेमगर्भाची मात्रा आण लवकर. बाईच्या हाकेनं हातातलं काम टाकून घरातली सगळी माणसं धावत आली. द्वारके पोरी सहाण आण, दोन वळसे उगाळून चाटवते आधी आले आण ठेचून. काय झालं बहिणी? विष्णुपंतांनी विचारलं. हातपाय गार पडलेत हो, सुंठ चोळू का थोडी? रखमाईनं म्हटलं. जो तो आपापल्या परी सुचवीत होता, काहीतरी उपाय करीत होता. दादा तेवढ्यात वैद्यांना बोलवायला गेला. परशुराम पंतांना ही धावपळ समजत होती, शब्दही कानावर पडत होते, पण दूर दूर उभं राहून बोलल्यासारखे. विष्णुपंत गंगा आहे ना? शेजारच्या अण्णाने विचारलं. गंगा या नावासरशी परशुराम पंतांचे डोळे किंचित उघडले गेले, ओठ विलग झाले. अहो बोलायचं आहे यांना, काहीतरी सांगायचं आहे. विष्णुपंतांनी ओठांना कान लावला. त्यांना अस्पष्ट ऐकू आलं, गंगा. होय होय घालतो. अप्पा रामच. बरं बरं अप्पाला सांगतो. तात्यानं दिलेली गंगा अप्पानं आजोबांच्या मुखात घातली. म्हणाला, मी तीर्थ पाजलाय आजोबा, आता बरं वाटेल. पंतांची मुद्रा किंचित हसरी झाली. अप्पाचं मोहक रूपण निहाळीत असतानाच पंथ समाधानाने निघाले. त्यांचा प्राणपक्षी पंख पालवीत वर वर चालला. मृण्मय देहापासून दूर, पृथ्वीच्या पार्थिवतेपासून दूर, इहलोकीच्या लोकांपासून दूर.
परशुराम पंतांना सारं जाणवत होतं. देहाची गवसणी गळून पडत होती. आतला कुणीतरी मी, ते स्फुरण एकटंच राहिलं. पण कुठं जायचं कुणाला माहीत. समोर अनंत आकाश पसरलाय. आकाशात पायवाटा कुठून असणार? इथे प्रत्येकाचा मार्ग स्वतंत्र, प्रत्येक वाट नवीनच. इतक्यात दूरवरून येणारा एक किरण दिसला. ओळख पटल्यासारखे त्याचा मागोवा घेत पंत निघाले आणि सद्गुरुचरणाचं स्मरण करीत निश्चिंत मनानं, आनंदानं, विश्वासानं त्या प्रकाशाच्या दिशेनं पंतांनी झेप घेतली. या ठिकाणी हे दुसरं प्रकरण पूर्ण होतंय. आपण उद्याच्या भागात तिसरं प्रकरण ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.